तर त्या संदर्भात मी <clears throat> collector साहेबांशी बोललेलो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशासनामध्ये बीडची लॉबी काम करते, याची माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. तर त्या संदर्भात मी कलेक्टरांना सांगितलं की मला त्याच्याबद्दल माहिती तुम्ही माझ्या पुढच्या दौऱ्यात द्या. कोणाची अगर मक्तेदारी आणि दादागिरी इथे चालत असेल, बीड आपल्या राज्यातला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, पण त्याही जिल्ह्याच्या नाव वापरून अगर इथे कोणी दादागिरी करत असेल त्या संबंधित, तर त्यांच्यापर्यंत आम्ही पोचू. काही गोष्टी माझ्या कानावर आलेल्या आहेत आणि सगळ्याच गोष्टी पत्रकारांसमोर बोलायच्या नसतात, पण माझ्या कृतीतून तुम्हाला दिसेल. शेवटी आम्ही मॅनेज न होणाऱ्यापैकी लोकं आहोत, हां, आणि आम्हाला विकत घेतील अशी कोणामध्ये क्षमता नाही. म्हणून माझ्या जिल्ह्याची कोणी बदनामी होणार नाही एवढी काळजी कोणी घेऊन ह्या काही गोष्टी करत आहे. जसं मी तुम्हाला नियमामध्ये काम करा, आम्हाला काही हरकत, आम्ही तुम्हाला मदतच करू. आम्हाला या जिल्ह्यामध्ये रोजगार आणि आर्थिक दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे, पण ते नियमाला धरून असलं पाहिजे. अनधिकृत, जसं आम्ही अनधिकृत मासेमारी संदर्भात कशा कारवाया सुरू केलेल्या आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्याच्या पारंपरिक मच्छीमारांना मदतच होणार आहे. पण जो 12 नॉटिकल माईलचा नियम लावलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही मच्छीमारी करा, पारंपरिकांना पारंपरिकमध्ये करू, एवढाच माझा मुद्दा आहे. तसंच प्रत्येक खात्यामध्ये नियमाला धरून जो जो विषय असेल त्याला प्रोत्साहन दिलं जाईल. नियमबाह्य कोणी इथे काम करत असेल तर त्याला प्रोत्साहन करणाऱ्या अधिकाऱ्याला पण घरी पाठवण्याची भूमिका आमच्या सरकारची असेल.